नमस्ते, आपण पाहताय प्रगती चळवळ युट्यूब चॅनल. आज प्रभाग क्रमांक 7 मध्ये चक्रपाणी मंदिराच्या परिसरामध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहेत. या ठिकाणी आपल्यासोबत बोलण्यासाठी एक भगिनी आहेत. नमस्कार ताई.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
रुक्मिणी योगेश गणदास.
रुक्मिणी योगेश गणदास. आपण गृहिणी आहात का कुठे काय काम करता?
नाही, मी गृहिणीच आहे.
गृहिणी आहे. मला सांगा, या प्रभागामध्ये नेमके कुठले प्रश्न आहेत?
काय रोडचं जरा का रोड थोडा खराब आहे. बरेच वर्ष झालं की गाड्या जाताना येताना धुरळा भरपूर येतो, उडून दगड लागतात.
हा, दगड लागतात.
दगड लागतात आणि जास्त असं ही नाहीये, लय दिवस झालं रखडलाय हा रोड.
इकडले. मला सांगा, आज नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत शमशेरसिंह नाईक निंबाळकर भाजपच्या चिन्हावरती आहेत, विरोधी गटातले श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर यासोबत 27 नगरसेवक पदाचे उमेदवार, नगरसेवक पदासाठी उमेदवार आहेत.
आणि
या तुमच्या प्रभागामध्ये तुमच्यापर्यंत कोण कोण आले आतापर्यंत?
आतापर्यंत दादांचेच सगळं कार्यकर्ते आमच्यापर्यंत आलेले आहेत. त्यांच्या योजना आमच्या मार्फत, त्यांच्या मार्फत आमच्यापर्यंत आलेल्या आहेत.
आलेले आहेत,
त्यात अनुपभाई यांची साथ आहे. त्यांच्यापर्यंत येतात, ते आमच्यापर्यंत पोहोचवतात.
पोहोचवतात. कोणत्या कोणत्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत?
लाडकी बहीण योजना असो, बांधकाम कामगार योजना असो, परत महिलांचे विविध काय समस्या असतील त्याच्यावरती निवारण करतात.
हा, बर.
काय विविध कार्यक्रम वगैरे घेतात.
या ठिकाणी चक्रपाणी मंदिरासमोर तुमचा एक स्टॉल लागलेला दिसतोय, ते काय फुलांची विक्री वगैरे आपण करता का?
नाही, माझं नारळाचं व्यवसाय.
अच्छा, नारळाचा व्यवसाय आहे तुमचा, विडा हा, अच्छा, म्हणजे देवस्थानासाठी आपण करता.
हो, विडा व्यवसाय. देवस्थानाचे. हो.
रोजचं किती उत्पन्न आपल्याला या व्यवसायातून मिळतं?
तसं काहीच आकडा सांगता येत नाही, फक्त आमुशाला व्यवस्थित आपलं होतं.
अच्छा, अमावस्याला सेल होतं इकडे,
आमुशाला भरपूर गर्दी असते. हा, इरवारी गर्दी नसते इथं.
गर्दी नसते. तुम्हाला माहिती आहे काय, या ठिकाणी ज्या शमशेरसिंह नाईक निंबाळकरांचं आपण जे नाव घेतलं की तुमच्यापर्यंत ते आले होते किंवा त्यांचे जे नगरसेवक पदाचे जे उमेदवार आहेत ते तुमच्यापर्यंत आलेले आहेत, त्यांची नावं माहिती आहेत तुम्हाला?
अनुभैया जिजामाला वहिनी सारखं त्या येतात. काय छोटे मोठे कार्यक्रम असले तरी.
येतात तुमच्याकडे, ते तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये असतात. पण या प्रभागामध्ये तुमचे जे उमेदवार आहेत नगरसेवक पदासाठी जे उमेदवार उभे आहेत त्यांची नावं माहिती आहेत का तुम्हाला?
हो. हा, अशोक जाधव आणि स्वातीताई भोसले.
हा, स्वातीताई भोसले आहेत. त्या तुमच्यापर्यंत आल्यानंतर त्यांनी या विभागासाठी जे तुमच्या समस्या आहेत त्या समस्यावरती कुठल्या उपाययोजना करणार किंवा त्यांनी कुठल्या योजना आणल्या आहेत, किती निधी आणला याची काय माहिती दिली का तुम्हाला?
निधीच नाही, पण हे रस्त्याचं ते 15 दिवसात महिन्यात काम करणार असं म्हटल्यात.
करणार आहेत.
हो, जाधवांना करणार म्हटले आणि स्वातीताई बी लक्ष देणार म्हटले. त्या समोरच्या मुतारी वगैरे आहेत त्या पण त्याच्यात थोडस बदल करणार आहेत त्या.
अच्छा, स्वच्छता.
हा, स्वच्छता म्हणा.
शमशेरसिंह नाईक निंबाळकर यांचे मोठे बंधू माजी लोकसभा माढा मतदारसंघाचे जे खासदार, माजी खासदार होते, त्यांच्या माध्यमातून सायकल वाटप करण्यात आलं होतं पाठीमागे, त्याचे लाभार्थी तुम्ही आहात का?
म्हणजे आमचं ते त्यांच्या नियोजनात बसलं नाही, म्हणजे आम्ही थोडं लांब पडतोय.
अच्छा.
ज्या गरजू मुली होत्या, ज्यांना की लांब न येत होत्या फलटणच्या बाहेरवरनं, त्यांच्यासाठी त्या आहेत.
अच्छा.
आपल्या गावातल्यासाठी नाही आहेत. म्हणजे ज्याला खरंच गरज आहे त्यांच्यासाठी ते होतं.
गरजू मुलींसाठी होतं ते.
हा, गरजू मुलींचा ते पोहोचलेल्या पण आहे तिथपर्यंत.
तुमच्या इथून पुढं आता समजा ही नगरपालिकेची निवडणूक पार पडेल, परंतु तुमच्या वैयक्तिक ह्या नगरसेवक पदाचे उमेदवार जे तुमच्यापर्यंत आलेले आहेत किंवा नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत, आज तुम्ही जिजामाता नाईक निंबाळकरांचं, अमित शहांचं नाव घेतलं किंवा माजी खासदार जे आहेत त्यांचं नाव घेतलं, यांच्याकडनं नेमक्या कुठल्या अपेक्षा असतात?
अपेक्षा म्हणायचं तर तसं काय एवढं विशेष नाही, फक्त रस्त्याचं थोडीशी व्यवस्था आणि हे समोरचा आमच्या महत्वाचा मूळ पॉईंट, हे समोरची मुतारी गेली पाहिजे.
अच्छा, अस्वच्छ वाटतं तुम्हाला तो?
हा स्वच्छता बी विषय आहे. दुसरा मुद्दा, जेंट्स लोक येतात इथं, त्यांचं त्यांचं ते करतात, पण मुली माझ्या बाहेर इथं बसलेल्या असतात जेणेकरून अभ्यासाला वगैरे, पण ते बरोबर दिसत नाही तसं समोर.
अच्छा अच्छा. दिसत नाही, मानसिकता थोडीशी ते थोडस झाकून पाहिजे, ते ओपन आहे सगळं.
हा हा हा, ते घरात जरी बसलं तरी समोर आम्हाला दिसतं. आणि फक्त टॉयलेटची स्वच्छता असावी, बाकी काय नाही, एवढंच म्हणणे, बाकी नाही काय.
बर. काय सांगता, ज्या जग जे आहे मोबाईलमुळं आपल्या हातामध्ये आलेलं आहे, बरोबर आहे. या जागतिकीकरणाच्या वाऱ्यामध्ये एक महिला म्हणून तुम्हाला आर्थिक कायमस्वरूपी स्रोत हवा आहे का नको?
हम्म.
हा, हो, पाहिजे ना.
आत्ता
हा, मग तुम्ही दादांच्याकडे असा एखादा उद्योग जेणेकरून तुम्हाला महिन्याकाठी एक 20, 25, 30 हजारापर्यंत उत्पन्न मिळेल, असा एखादा उद्योग तुमच्या मनामध्ये किंवा एखादी संकल्पना तुमच्या मनामध्ये जर आली किंवा तुमच्यापर्यंत ती एखादी या योजना पोहोचली, तर त्या बाबतीत तुम्ही तुमचे जे हक्काचे लोक जर सांगताय तुम्ही ज्यांची नावं, त्यांच्यापर्यंत पाठपुरावा करणार आहात?
काल जाऊन. होय. हम्म.
हो, नक्कीच. आणि ते त्याची दखल बी घेणार.
नक्कीच करणार. तुमचे मिस्टर काय करतात?
ड्रायव्हरचे व्यवसाय आहे त्यांचा.
अच्छा, ड्रायव्हिंगचं काम करतात आणि त्यांच्या जीवावर तुमचं कुटुंब आहे. पण तुम्ही घरी बसल्यानंतर सुद्धा तुम्हाला आर्थिक जर स्तर तुमचा उंचावला तर म्हणजे त्या बाबतीत सुद्धा तुम्ही सकारात्मक दिसता.
हो.
धन्यवाद, आपण आपल्या चॅनलशी बोललात, तुमच्या भावना समजून घेतल्या आणि तुमची जी या ठिकाणची जी परिस्थिती आहे ती फलटणकरांना अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितली, त्याबद्दल.